तर बोलायचं ना काहीतरी शिरू.
मी बोलायले, my name is Sharif Suhas Dudhal. मी दुसरीत आहे. मी सावित्रीबाई बनले आहे आणि ते छोटं गाणं बोलले आहे. काय म्हणता, मुलींनी आता मुलींनी शिक्षण घेतलं, मुलींनी शिक्षण घेतलं तरच ते पुढे जाऊन स्वतःच्या पायावर उभा राहतील.
मुलींनी शिक्षण घेतलं.
हा
तेवढं बोलली ती.
नाही बोलली ती, तिथे लाजत होती ती.
बोलले नाही काहीच बोल
बोल,
बोल.
सिद्धूने बांगड्या घालते.
पप्पा दा बाबा डान्सिंग मध्ये पण होतं, मी डान्सिंग मध्ये घेतलंच नाही.
जाऊ दे, बोलली ना काही ना काही. छान बोलायचं कधी पण छान.
छान बोलले, तणतणीत आवाज होता, तणतणीत.
घरामध्ये कशी बोलते दीदीला, मम्मीला, मला तसं मोठमोठ्याने बोलायचं ना जरा, ओरडून बोलायचं ना.
माईक होता तिथं.
माईक मध्ये मो- मोठ्याने बोलायचं ना जरा मग.
मोठ्याने म्हणाले की सगळं जुन्या सवय ना, म्हणजे जोरात व- आपण वरवलं ना माईक तो हो- होतो फुटतो.
हा, अगं पण आपला आवाज मोठा काढ लागतो ग.
मी त्यांना बोलले, मला माईक नको.
हम्म.
मग त्यांनी दिला उगाचच माईक मला.
माईक घ्यायच लागतो हातामध्ये, मग देतात ते बाकीच्या लोकांना ऐकू जायला पाहिजे ना काहीतरी. बरोबर आहे का नाही? आता नेक्स्ट टाइम
बघा पप्पा, दीदी मी कशी शिवाय देते आतून फुगायला पासते ना.
तसा मो दीदीला कशी ओरडते तू, तसं वर- मोठ्याने ओरडायचं. आणि इथून पुढे प्रत्येक स्पर्धा असली की त्यात भाग घ्यायचा.
हम्म तर आपण शाळेत आपण
काय? हा, शाळेमध्ये कुठली स्पर्धा असली की पहिला हात वर करायचा.
नाही, आमच्या शाळेत असं असतं, हम्म, भाग घेत नाही सगळी शाळेत भाग घेतो आमची.
हम्म. म्हणजे सांगतो मी तुला.
एक आणि अं,
हा,
बघा बघा ना, एक पोरगा ना किती दिवस झाला, एक्झाम चालू झाला तेव्हापासून आला नाही.
आलं नाही.
विलाज प्रजापती.
काय करायचं आपल्याला? अय सिद्धू, काय करायला तिथं?
त्याची बांगडी पडली खाली, बांगडी गेली खाली.
काय केलंय? बांगडी गेली.
हा हे बघा, दिसते का? कुठे घातली काय माहिती पोराने. हे बघा, दिसलं का?
हम्म.
सगळे सिद्धूने घातली ताईच्या बांगड्या. त्याला किती आनंद झालाय.
पप्पा, ते काकांना पण असंच करत होतं.
काय आ, काय पाहिजे दीदी मोबाईल बघती? मी माझं पिल्लू ग. काय करणार तू बांगडीचं?
बघू ना.
टाकली तिने अजून.
सिद्धी काय करते बघा आमची सिद्धी, ही लय आगाऊपणा करते.
कोणते बाबू
ताईच्या बांगड्या कुठे टाकल्या सिद्धी तू?
गेले हलून आता काय करायचे बम शिकिनी मोजो.
ए सिद्धी,
सिद्धू, काय बाबू ते? आणि इकडे चल, दे इकडे मला दे. हा.
अभ्यास अभ्यास करतो. आ- आ अभ्यास करतो. काय करतो? आ दीदीने अभ्यास केला नाही होय?
मी केला.
काय पाहिजे तुला? दीदीने आणली का? दीदी दीदीची ती मूड खराब होत असते दीदीचं ते. सिद्धू, बाय कर, बाय.
माझा लुक कसा वाटला नक्की करून सांगा. लाईक आणि सबस्क्राईब. बाय.